Hello student. Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind
Very nice. बघा, आज आपण बुद्धीला चालना देणारा एक खेळ खेळणार आहोत. ओके, बौद्धिक खेळ खेळायचा game. Ready for the game? Okay, then let start. आधी समजून घेऊया काय गेम आहे ते. हा, इकडे पहा, तुमच्या समोर इथे एक चौकोन मी तयार केलेला आहे. किती चौकोन आहे?
एक,
एक, करेक्ट. आणि तुम्हाला यापासून तयार करायचे आहे दोन चौकोन. किती?
दोन,
एका चौकोनाचे किती बनवायचे?
दोन चौकोन.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे दोन. कोणत्या पण दोन स्टिक तुम्ही हलवू शकता आणि त्याच्यापासून दोन चौकोन बनवायचे आहेत. इझी गेम आहे, पण फक्त ट्रिकी गेम आहे. थोडंसं डोकं वापरा and you can win the game. Let's see who will be the winner of the game. चला, सगळ्यात पहिल्यांदा आहे समृद्धी. समृद्धीला चान्स देऊया मग आपण. समृद्धी, तुला गेम कळाला बेटा?
हो.
ओके, then start बेटा, स्टार्ट. ओके, फर्स्ट चान्स हा समृद्धी, अँड सेकंड चान्स. समृद्धी, किती झाले बाळा चौकोन?
एक,
एक झालाय, तो पण थोडासा हे झालाय ना, व्यवस्थित नाही झाला. बरं ठीक आहे, चला एक झालाय, ठीक आहे, काही हरकत नाही. आपल्याला किती बनवायचे समृद्धी?
दोन,
दोन. खूप छान प्रयत्न केला हा बेटा तू, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसं ठेव. सरस्वती बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स, आणखीन एक चान्स आहे हा सरस्वती. Second chance. किती झाले बाळा? मोज.
एक, दोन, तीन.
तीन झाले का? बघा, हा तर आयत आहे सरस्वती. हा काय आहे? आयत. आणि हा पण काय आहे?
आयत.
आयत. बघा, तिने एक चौकोन तयार केलेला आहे आणि हा जर पकडला तर दोन चौकोन होतील, आहे की नाही? पण ही स्टिक मात्र तशीच राहिली.
राहिली.
काही हरकत नाही, आपण छान प्रयत्न केला आणि तिने थोडंसं वेगळं डोकं चालवलेलं आहे. व्हेरी गुड हा सरस्वती. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. परी बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा परी. आणखीन एक चान्स आहे परीकडे.
ओके, चला परीने तिकडे ठेवलेली आहे. परीने किती चौकोन बनवलेत बघा. हा वन आणि इकडचा एक टू, आणि ही स्टिक मात्र तशीच शिल्लक राहिली परी, है की नाही? आपल्याला सगळ्या स्टिक यूज करून काय बनवायचे? दोन चौकोन. बट वेल ट्राय हा बेटा, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसं ठेव. किरण बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा Kiran. Okay, one more chance. Okay, बघा किरणनी काय डोकं चालवलंय किरण. बघा तिने इथे एक बनवलेला आहे. बघा हा एक चौकोन बनवला आणि हा एक बनवला, आणि ही स्टिक मात्र तिने काय केली, एक राहत होती ना शिल्लक, ती याच्यावरती ठेवलेली आहे. पण किरण खूप छान डोकं चालवलं बाळा तू, व्हेरी गुड. पण आपल्याला ही स्टिक सुद्धा यूज करायची बेटा. ही स्टिक सुद्धा यूज करून आपल्याला काय करायचं आहे, दोन चौकोन बनवायचे आहेत. पण मला तिचा स्मार्टनेस आवडला बरं का. व्हेरी गुड हा किरण, तिने किती स्मार्टली काम केले बघा. दोन चौकोन बनवण्यासाठी एकावर एक स्टिक ठेवली. हा किरण, अच्छा दिमाग लगाया तूने हा बेटा. ओके, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. सुंदरम बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता सुंदरमला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स सुंदरमचा अँड सेकंड चान्स. चला सुंदरमनी पण दोन चौकोन बनवलेत, पण एक स्टिक मात्र त्या स्टिकवरतीच ठेवलेली आहे किरण कुमारीसारखी, है ना सुंदरम? पण आपल्याला ही स्टिक सुद्धा यूज करून काय करायचं आहे, ही स्टिक अशी एकावर एक नाही ठेवायची, ही स्टिक सुद्धा वापरून आपल्याला काय बनवायचे आहे सुंदरम, दोन चौकोन. बट वेल ट्राय हा बेटा. पुन्हा आहे तसं ठेव. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, let start then. First chance Aryan and second chance. Okay, आर्यनने पण तसंच केले. आर्यन आर्यन थोडा वेगळा विचार कर ना बेटा, वेगळा काहीतरी करायला पाहिजे ना, की ह्याच्यामुळं तर बनत नाहीयेत, हे दोन चौकोन बनतात पण एक स्टिक मात्र ही शिल्लक राहते ना. मग आता आपल्याला काहीतरी वेगळं डोकं चालवावं लागेल तरच आपले दोन चौकोन बनतील. बरं ठीक आहे, काही हरकत नाही हा बाळा. पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. प्रणव बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत तुझ्याकडे. ओके, फर्स्ट चान्स आहे प्रणवचा हा. One more chance left. Let see तो कुठे ठेवते. ओके, त्यांनी इथे ठेवलेली आहे. बघा दोन चौकोन इथे दिसतात, हा एक आणि हा दुसरा, पण ही स्टिक मात्र प्रणव तशी शिल्लक राहिली आहे की नाही प्रणव? ही स्टिक पण यूज करायची आपल्याला, आणि त्याच्यापासून किती बनवायचे, दोन चौकोन. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, आता आदित्य बघूया काय विचार करतोय. ओके, फर्स्ट चान्स आदित्यचा आहे आणि आणखीन एक चान्स आहे आदित्य तुझ्याकडे. कुठे ठेवायची बघ ती स्टिक.
ओके, आदित्यने तिकडे ठेवलेली आहे. आदित्यचं पण सेम तसंच झालेलं आहे. दोन चौकोन रेडी झालेत, पण ही स्टिक मात्र तशीच राहिली.
राहिली.
काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूया. समर्थ बाळा ready?
Yes teacher.
Okay, then start. दोन स्टिक हलवायच्या आहेत आणि दोन चौकोन तयार करायचे आहेत आपल्याला. Okay okay first chance and second chance. Okay, त्याचे दोन चान्स त्याने यूज केलेले आहेत आणि किती चौकोन तयार झाले? दोन चान्स झाले ना बाळा समर्थ तुझे. सगळ्या स्टिक तू हलवल्यास. हां बाळा, ठीक आहे, काही हरकत नाही. चला, ही स्टिक जरी मी सरळ ठेवली तरी त्यांनी दोन चौकोन बनवलेत, पण ही स्टिक मात्र तशीच शिल्लक राहते समर्थ. काही हरकत नाही बेळा बाळा, पुन्हा आहे तसंच ठेवा. समर्थ बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता समर्थला जमतंय का आपण. ओके, फर्स्ट चान्स समर्थचा आहे आणि सेकंड चान्स आहे. समर्थ, चौकोन बनलं का बाळा? आपल्याला दोन चौकोन बनवायचे आहेत. कुठे दाखव तुझे दोन चौकोन. नाही बनले ना? काही हरकत नाही. हा, काही हरकत नाही. चला, याने चौकोन तर काही बनलेले नाही आहेत, पण एक मोठा असा आयत बनलेला आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, काही हरकत नाही समर्थ, पुन्हा आहे तसं ठेवा. वीरभद्र बाळा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. Okay, first chance and second chance. Okay, बघा आता वीरनी वेगळं डोकं चालवलंय. दोन चौकोन त्यांनी तयार केलेत आहे की नाही? हा एक आणि हा दुसऱ्या. पण ही स्टिक मात्र शिल्लक राहिली ना वीरभद्र. ही स्टिक सुद्धा आपल्याला यूज करायची आहे बाळा आणि दोन चौकोन बनवायचे आहेत. ठीक आहे, काही हरकत नाही. हा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला, याच्यानंतर येणार आहे चैतन बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता चैतनला जमतंय का. दोन स्टिक हलवायच्यात. ओके, थोडंसं वेगळं चैतन करतोय. First chance and second chance. Okay, दोन चान्स झाले चैतन तुझे बाळा. दोनच चान्स आहेत बेटा. ठीक आहे, चला, चैतन्य एवढ्या स्टिक हलवल्यात, पण त्याला जमले का दोन चौकोन चैतन? नाही, काही हरकत नाही. एक चौकोन इथे झालेला दिसतोय, हे इनकम्प्लीट आहे आणि इकडं पण इनकम्प्लीट आहे. चैतन झाले दोन चौकोन?
नाही.
नाही, ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. शिवराज बेटा रेडी? चला बघूया आता हा दुसरीचा शिवराज आहे, त्याला जमतंय का? त्याला कॉन्फिडन्स आहे की त्याला येतंय म्हणून. Okay, let start. First chance हा Shivraj and second chance. Oh very good. He stick फक्त व्यवस्थित मी सरळ ठेवते शिवराज. शिवराज मोज रे बाळा, किती झालेत आता?
एक,
एक आणि दोन, अगदी परफेक्ट. त्याने दोन चौकोन तयार केलेले आहेत. Well done and congratulation Shivraj, very good. बघा, शिवराजनी दोन चौकोन तयार केलेले आहेत, हा पहिला आणि हा दुसरा, दोन स्टिक बरोबर हलवून. कसं काय केलं शिवराज, सांग बाळा.
तिथे अशी तर तुम्ही ठेवलेले दोन या साईडला पण होत होतं आणि या साईडला पण होत होतं, म्हणून मी दुसरा विचार केला, इकडचे दोन इकडे ठेवले.
हम्म. हम्म. Very good. सगळ्यांपेक्षा थोडासा त्याने वेगळा विचार केला आणि त्याला उत्तर मिळालेलं आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
Very good and once again congratulations. And who is the winner of the game?
Shivraj.
Very good. Shivraj is the winner of the game. Very good and well done बेटा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.